नांदेड दक्षिण मतदारसंघात शिवसेनेच्या सदस्यांची संख्या दोन लाखापेक्षा वर जाईल. आनंदराव तिडके पाटील बोंडारकर, आमदार दक्षिण नांदेड. आज शिवसेना नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची शासकीय विश्रामगृह नांदेड येथे बैठक पार पाडली. या बैठकीला शिवसेनेचे आमदार आनंदराव तिडके यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना नांदेड दक्षिण मतदारसंघात शिवसेना सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर राबवावी यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने नांदेड दक्षिण मतदारसंघात शिवसेना सदस्य नोंदणी ही जोमाने चालू आहे आणि दोन लाखाच्या वरती ही सदस्य नोंदणी जाईल असा विश्वास यावेळी त्यांनी बोलून दाखवला. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनय गिरडे पाटील, शहर प्रमुख तुलजेश यादव, दत्तात्रय पैतवार तसेच असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
बैठक पार पडली, काय सांगाल याबद्दल?
आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांची बैठक अ, या ठिकाणी पार पडलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये जे काही निवडणूक या ठिकाणी अ, लागणार आहे आणि निवडणुकीला समोर जाताना पक्षाची बांधणी हे अतिशय महत्त्वाचा अ, विषय या ठिकाणी असतो. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी बैठक बोलवली होती. त्यामध्ये आमच्या जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख दत्तात्रय पेटवार, अ, शिवसेनेचे शहर प्रमुख किंवा महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि बैठकीचा विषय असा होता की अ, राज्यामध्ये <clears throat> Shiv Sena संपर्क अभियान शिवसत्ता या ठिकाणी सुरू आहे. त्या अनुषंगाने अ, राज्यामध्ये अ, शिवसेनेची सदस्य नोंदणी, शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन, गाव तिथे शिवसैनिक, अ, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हा अभियान अ, माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, युवा नेते श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्यभर चालू आहे. त्या अनुषंगाने नांदेडमध्ये सुद्धा नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्या अनुषंगाने पुढच्या काळामध्ये किमान दोन लाख सदस्य नोंदणी या ठिकाणी आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
ओके.